परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू आणि राजकीयदृष्ट्या आलेले लोक इकून तिकून जाणं येणं चालू असतं. शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे त्याचे हजारो घाव त्याच्या बदल्यात आम्ही हजारो घाव देईल.
अब प्लेन से गुवाहाटी लेके गए. हम तो साल आदिवासी है, कहाँ बैठता प्लेन में बैठने को? हम प्रहार जनशक्ति पक्ष के हम कार्यकर्ता हैं.
एकेकाळी शिंदे गटात असणारे प्रहारचे आमदार बच्चू कडू हे तिसरी आघाडी काढण्याच्या तयारीत आहेत. मात्र त्यांच्याच पक्षातील मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी आमदार बच्चू कडू यांची आता साथ सोडून शिंदे गटात गेलेत. यावर आमदार बच्चू कडू यांना विचारले असता ते म्हणाले की राजकीय स्वार्थ असतो, पटेल यांनी सुखात राहावं अशा शुभेच्छा मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांना दिल्यात.
तुम्ही त्यांना उमेदवारी दिली होती दोन हजार एकोणीस मध्ये निवडून देखील आणि त्यांनी म्हटलं होतं की कठीण काळात मला बच्चू कडूंनी साथ दिलेली आहे, परंतु आता कधीच सोडणार नाही बच्चू कडू, परंतु आता ते तुम्हाला सोडतायत.
प्रत्येकाचा व्यक्तिगत आपापला राजकीय स्वार्थ असतं, त्या निमित्तानं ते गेले असेल, त्याची आम्हाला काही पर्वा नाही आहे. त्यांनी आहे तिथं एकदम सुखानं राहो.
एकनाथ शिंदे यांनी आम्हाला एक घाव केला आहे, आम्ही त्यांच्या बदल्यात हजारो घाव आम्ही देऊ असा थेट इशारा मुख्यमंत्री शिंदे यांना दिल्यात.
शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे त्याचे हजारो घाव त्याच्या बदल्यात आम्ही हजारो घाव देईल. शिंदे गटाला सुद्धा आम्ही या सगळ्या संदर्भात त्यांनी एक खेळी खेळली, आम्ही दहा खेळी खेळू आणि त्याचे परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू अशा प्रकारच्या भूमिका निश्चितच समोरच्या काळात घेतल्या जाईल. आम्ही सुद्धा मैत्री कायम ठेवून राजकुमारजीच्या सोबत आमचा उमेदवार दमदारपणे तिथे उभा करू.
अनेक लोक तुम्ही जाणार आहेत असे म्हणतात, काय जातील तुमचे लोक तुम्हाला सोडून?
हां, काही राजकीय हेतून आलेले असतात, काही आर्थिक हेतून आलेले काही लोक असतात. काय होतं आहे का कार्यकर्त्यामध्ये हौसे नवसे गवसे सगळेच असतात. काही जे विचारानं जुडलेले कार्यकर्ते असते ते जन्मभर राहतात आणि राजकीयदृष्ट्या आलेले लोक इकून तिकून जाणं येणं चालू असतं.
तर त्या त्यांचा हा प्रवास सुखाचा जावो, प्रत्येकाचं राजकारण चांगलं व्हावं, पण आमचा लढा कमी होणार नाही. आमची लढाई कायम मजबूत राहील, त्याच्यात आम्ही किंचितही मागं हटणार नाही.
भाऊ, तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत होते, उद्धव ठाकरेंच्या सोबत तुम्ही गेलेले होते, एकनाथ शिंदे आणि तुमचे जवळचे संबंध आहेत, निकटवर्ती तुम्ही मानले जातात, परंतु आता एकनाथ शिंदेनेच तुमचा आमदार फोडलाय.
कसं आहे, दिव्यांग मंत्रालय दिलं होतं म्हणून आम्ही त्यांचे ऋण आमच्यावर होते, आम्ही ते ठेवतोही डोक्यात, परंतु त्यांनी खेळलेली खेळी त्यांना अतिशय परिणामकारक, तेवढीच त्यांना घातक ठरू शकेल, अशा पद्धतीनं आम्ही समोर जाऊ.
भाऊ, संभाजी.